Audio Jungle. Audio Jungle.
Shivsamvad दौऱ्याच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी उरण तालुक्यातील भेंडखळ गावातील 156 वर्षांची परंपरा असलेल्या श्री अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त श्री विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. यावेळी आयोजकांनी माजी आमदार मनोहर शेठ भोईर व मान्यवरांचा शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार केलाय. यावेळी उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, विधी व न्याय सेलचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष खांडेकर, उपाध्यक्ष मच्छिंद्र घरत, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश घरत, उपतालुका प्रमुख कमलाकर पाटील, उरण शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, कामगार नेते गणेश घरत, शाखा प्रमुख रमेश पाटील, युवा सेनेचे सिद्धेश म्हात्रे, पदाधिकारी व भेंडखळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र news bureau report.